Namaskar मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी यश आपलं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी आपल्या इथे गणपती बाप्पांचं आगमन झालेलंच आहे. तर सर्वात पहिले गणपती बाप्पा मोरया करूया, मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला टॉपिक आहे मित्रांनो की काच कसं काय तयार होतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काच कसं काय तयार होतो एकदम सोप्या पद्धतीने. तर चला मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघा आणि हा मित्रांनो, आपल्या व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण की मी तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणत राहील जे तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला भेटतील. तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला पण ऑन करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काच बनवण्यासाठी सुरुवातीला काही घटक लागतात, तर ते घटक बघूया. सर्वात पहिला घटक मित्रांनो, सिलिका वाळू, सोडा ॲश, चुनखडी, ॲल्युमिना म्हणजेच की ॲल्युमिनियम आणि रंगद्रव्ये. मित्रांनो, हे घटकांमुळं काच तयार होतो. मित्रांनो, आता या घटकांचा वापर व हे घटक काय आहेत यांच्याविषयी माहिती घेऊया. तर मित्रांनो, सिलिका वाळू. आता तुम्ही इथं सिलिका वाळू ऐकला म्हणजेच की आपली जी साधी म्हणजे नॉर्मल वाळू असते ना आपल्या अंगणातली, ती वाळूचा इथं उपयोग नाही आहे. ही वाळू वेगळी असते मित्रांनो, सिलिका वाळू. आता याच्यामधलं तुम्हाला फरकही सांगतो. आता हे बघा मित्रांनो, साधी वाळू जी असते ना मित्रांनो, ती मिश्रित वाळू असते. तिच्यामध्ये माती, लोह, क्षार, शंख, खडे, इतर खनिजे असतात आणि
तिच्यामध्ये शुद्धता कमी असते. मित्रांनो, 60 ते 65% तिच्यामध्ये अशुद्धता असते.
आणि जी आपली सिलिका वाळू असते ती शुद्ध शुद्ध सिलिका असते मित्रांनो, म्हणजेच की तिच्यामध्ये 95% पेक्षा जास्त शुद्धता असते. ती वाळू एकदम प्युअर असते, म्हणून ती काचेसाठी वापरली जाते. जर आपली साधी वाळू वापरली तर आपला काच जो आहे ना तो अपारदर्शक बनतो, कमजोर होतो. त्याच्यामुळं ही साधी वाळू वापरत नाही, सिलिका वाळू वापरतात, जेणेकरून काच एकदम पारदर्शक आणि मजबूत बनतो. मित्रांनो, सिलिकाचं मुख्य काम आहे काचेला पारदर्शकता आणि मजबूती देणे. आता सोडा ॲश जो असतो ना मित्रांनो, हे काय करतं माहिती आहे का, आपल्याला काच तयार करण्यासाठी जी सिलिका वाळू असते ना तिला मेल्ट करणं असतं, पिघळवणं असतं. ती वाळू पिघळवण्यासाठी किमान 1700 ते 2000 सेल्सिअस इतकं तापमान लागतं. पण सोडा ॲश टाकल्यामुळं ते तापमान कमी होतं, जेणेकरून जी सिलिका वाळू आहे ना ती लवकरात लवकर म्हणजे कमी तापमानावर, कमी तापमान म्हणजेच की 1400 1300-1400 डिग्री सेल्सिअसवरती मेल्ट होऊन जाते. त्याच्यामुळं इलेक्ट्रिसिटी पण वाचते आणि टाईम पण वाचतो मित्रांनो. आणि पुढचा घटक आहे आपल्याला चुनखडी. मित्रांनो, चुनखडी असते ना काचेला टिकाऊपणा आणि मजबूती देते आणि पाण्यापासून संरक्षण देते मित्रांनो. पुढील घटक आहे ॲल्युमिनियम. मित्रांनो, याच्यामुळं काचेला मजबूती वाढते आणि खरचटपणापासून संरक्षण मिळतं मित्रांनो. आणि आता राहिलं रंगद्रव्ये. तर मित्रांनो, हे काचेला रंग देण्यासाठी यूज केलं जातं, जसं काचेला आपल्याला रंग हवा असला तसा. आता आपण घटक बघितले, पण मित्रांनो काच बनवताना हे जे घटक आहेत यांचं एक अचूक माप असतं. तेवढ्या मापात ते टाकल्यावरतीच काच एकदम क्लिअर तयार होतो. आता आपण एक उदाहरण बघूया. तर समजा मित्रांनो, तुम्हाला जर 1 किलो मटेरियलचा काच बनवायचा आहे तर त्यासाठी सामान्यतः 70 ते 75% सिलिका वाळू असते, 12 ते 15% सोडा ॲश असतो, 10% चुनखडी असते आणि इतर उरलेले जे घटक असतात ना ॲल्युमिनियम, रंगद्रव्ये हे 5% असतात. हे मिश्रण अचूक मापात झाल्यावरती पुढच्या टप्प्यात भट्टीमध्ये वितळवले जाते. आता हे जे सगळं मिश्रण आहे ना त्याला भट्टीत नेलं जातं व तिथं हे 1400 ते 1500 किंवा 1600 सेल्सिअस डिग्री तापमानावर गरम केलं जातं व वितळवलं जातं. मिश्रण वितळल्यावरती त्याला एका सपाट मोल्डिंगमध्ये त्याला ओतलं जातं व सपाट केलं जातं. नंतर ना ते हळूवारपणे थंड केलं जातं. या प्रकारे एक काच तयार होतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओमधील आपण बघितलंच की काच कसं काय तयार होतो. तर याच्या पुढे मी आपल्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बी करून द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत.